भारत पाचव्यांदा champions trophy स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचलाय. विशेष म्हणजे यंदा भारताने सलग तिसऱ्यांदा champions trophyची फायनल गाठली. दोन हजार तेरा, दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस मध्येही भारत फायनल खेळतोय. दोन हजार तेराला महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात भारताने इंग्लंडचा पराभव केला आणि दुसऱ्यांदा चॅम्पियन ठरला. दोन हजार सतराला पाकिस्तानकडून भारताला मात खावी लागली, तर आता दोन हजार पंचवीस साली भारत हा विजयापासून फक्त एक पाऊल दूर आहे. दोन हजार दोनच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये india आणि श्रीलंका दोन्ही देशांना विजेतेपद घोषित करण्यात आलं होतं. भारताने आजपर्यंत एकदाच म्हणजे दोन हजार सहा साली या स्पर्धेचं यजमानपद मिळवलं. त्यावेळी ऑस्ट्रेलियाने पहिल्यांदाच ही स्पर्धा जिंकली होती. यानंतर आता दोन हजार एकोणतीसची champions trophy स्पर्धा पुन्हा एकदा भारतात होणार आहे. दरम्यान भारताकडून खेळताना गब्बर शिखर धवनने सर्वाधिक म्हणजे सातशे चौसष्ट रन्स केले, तर रवी अश्विनने चौदा विकेट्स घेतले. आता फायनलमध्ये जर विराट कोहलीने पंचेचाळीस रन्स केले तर तो या टुर्नामेंटमध्ये सर्वाधिक रन्स करणारा खेळाडू ठरू शकतो.